नाती अशीच असतात हो, पण आमच्याही घरातली नाती अशी फार गमतीदार आहेत. ती नाती इथे आली ना की मला टेन्शन असतं. म्हणजे माझे एक पप्पा आहेत, खरं सांगायचं तुम्हाला तर त्यांचा खूप जीव आहे माझ्यावर.
याच्यात काय खरं सांगायचं?
नाही, खरं सांगायचं कळेल तुम्हाला आता, कळेल काय खरं सांगायचं. तुम्हाला कसं कळतं मी तुमची आठवण काढत होतो?
हे हे एक एक मिनिट, हे तुझे पप्पा आहेत?
हो, इथेच सगळं संपलंय, इथेच सगळं संपलंय ना.
बरं झालं तू म्हणलास की खरं सांगायचं तर.
मला आनंद इंगळे यांची एक स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया पाहिजे याच्यावरती.
पप्पा म्हणून ठीक आहे, तू जर यांचा मुलगा असेल तर आईविषयी शंका आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. हे पप्पा बरं का, नका नका नका, जा आता, बस झालं पप्पा. नाही नाही पप्पा, नको नको पप्पा, पप्पा राहू द्या,
नाही नाही, ओळखतो त्यांना मी. थांब रे पोरा, थांब ना. नाही पोरा,
अहो येऊ द्या अहो.
नको पप्पा राहू द्या.
नाही, अरे नाही ओळखतो. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाही नाही, आनंद शिंदे. वा, किती वर्षांनी भेट झाली.
आनंद इंगळे.
आनंद शिंदे असं कसं केस कापले म्हणून काय? हं? वा वा, ते बोला ना पोपटाचं गाणं. वा वा, काय मस्त, बोला बोला एकदा.
अहो तुम्ही आता यांचे वडील आहे म्हणताय, पोपटी रंगबिंगाचे काय झब्बे घालून आला. अहो पण मी खरंच आनंद शिंदे नाही हो, ते फार मोठे कलाकार आहे.
नाही नाही, असं कसं?
हा,
अरे वा वा, पाय पडतो सर. नसिरुद्दीन शाह. हा? हा? वा वा वा. अरे सर, निखिल वागळे, दाढी काढली तरी ओळखतो मी.
पप्पा पप्पा
तुमची स्टाईल मस्त अशी ठासून ठासून बोलायचं. तुमचे हात दुखत नाही का हो? हा? हा, तुम्हाला सांगायचं राहिलं, तुमची स्टाईल ना अनिल कपूरने चोरली.
कशी कशी पप्पा?
अरे
पप्पा राहू देते.
बाबा,
पप्पा नको पप्पा, पप्पा पप्पा तिला नाही ओळखायचं
अहो अहो तुमच्या मुलाला आवडते बरं का ती. तुमच्या त्यांना सांगा मुलीसारखे म्हणावं.
नाही त्याच आवाज आवाज गोड आहे खरंच.
पप्पा, नको. हा thank you.
Bachchu Pande, मेहंदीच्या पानावर निवेदक.
हा
तर आपल्या समोर सादर होतंय मेहंदीच्या पानावर चुना लावू. बघ तुम्ही त्यांना.
काय संबंध?
आई केवढी.
ते निवेदक आहेत का? मुलगी दिसते ना, श्रुती आहे ती, श्रुती.
अरे नाही रे बच्चू पांडे, मला माहिती आहे तर काय तू असं कसं हे बघ अनुपम खेर. वा सर, वा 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 सर, मी अनुपम खेर सर. अरे वा, यांचा चित्रपट पाहिला मी, जंजीर. ए भाय,
कुठला काय काय संबंध आहे? काय संबंध? किती मिक्स करता?
तेच आहे बरोबर. अरे वा वहिनी, किरण खेर पण आले. त्यांना कामाची काय गरज आहे? हा इलेक्शनला जिंकले ना, मजा आहे तुमची. वा वा. अरे बाबा, राहील.
हा, व्हेरी गुड. एवढं पहिल्यांदा आठवतंय ना काहीतरी.
अक्षर कोठारी.
एक मिनिट, मी धक्क्यातून सावरत नाही अक्षर. पप्पा, सगळ्यांना चुकीचं ओळखलं, अक्षरला कसं काय बरोबर ओळखलं तुम्ही?
नाही, काय झालं, 2 तास विचार करत होतो, याच्यावर काही पंचच मिळेना. अरे वा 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 वा, माधुरी दीक्षित.
पप्पा, झाली तुमची ओळख पिरियड आता.
अरे दे ना पैसे, जाऊन येतो ना दूध आण, दूध आण.
काय दिले तुम्हाला सगळे पैसे, तुम्ही घेऊन या दूध.
चालेल चालेल, त्याच्याकडे खातं बनवतो.
हा हा, पप्पांसाठी जरा जोरदार टाळ्या माझ्या.
चल चल, येतो येतो.
वा वा. तर आनंद दादा, सगळेच तुमचे मित्र आहेत, पण एक अत्यंत जवळचे मित्र आज तुम्हाला भेटायला आले या कार्यक्रमाच्या निमित्तानं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वैभव मांगले यांच्यासाठी.
नुसतं सारे गमप मध्ये गायलीस म्हणून गायिका होत नाहीस तू. शेजारी तो री नीट गा, हं? नीट गा तो री.
बरं, वैभव मांगले यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जे आज आपल्याकडे या निमित्तानं आलेले आहेत.
मागल्या, तू स्वतःबद्दल तरी चांगलं बोलतोस काय?
मी फक्त जाणीव करून देतोय भाऊ, असं नाहीये. आपण काय करतोय काय नाही याचं भान असायला हवं. प्रत्येक वेळेला हशा मिळवल्या म्हणजे आलं असं काही नाहीये.
सरांनाच नाव सांग.
बरं काम करतोस तू तसा.